कल्पना करा, ऑफिसची वेळ संपलेली आहे, काम करून तुम्ही घरी पोहोचला, पण फोन सतत वाजतोय. बॉसचा ईमेल, मेसेज, कॉल्स आणि अजून बरंच काही. आणि अचानक कोणी तुम्हाला सांगतं, यापुढे ऑफिस वेळेनंतर कॉल घ्या किंवा नका घेऊ, हे तुमच्यावर राहणार आहे. किती मस्त वाटतं ना? पण हे खरंच शक्य आहे का? यासाठीची सगळी माहिती मी आता तुम्हाला सांगणार आहे. काय आहे Right to Disconnect Bill आणि आजच्या वर्कलोड मध्ये या बिलाची चर्चा का होते हे समजावून देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पण बघा, पण त्याआधी स्टोरी डॉट मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत सादर केलेलं Right to Disconnect Bill दोन हजार पंचवीस सध्या देशभरात मोठ्या चर्चेत आहे. कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ऑफिसची घुसखोरी थांबवण्यासाठी हे बिल एक क्रांतिकारक प्रस्ताव मांडलं जात आहे. हे बिल आणण्याची आता एक गरज काय? तर आजच्या या डिजिटल युगात कामाच्या वेळेची कोणतीच सीमा उरली नाही. रात्री दहा वाजता कामाचा ईमेल येतो, रविवारीही क्लायंट कॉल्स, घरात कुटुंबासोबत जेवताना ऑफिसचे अपडेट्स. हेच तर आधुनिक कॉर्पोरेट टॉर्चर नाही का? यामुळे लाखो कर्मचाऱ्यांमध्ये तणाव, चिंता, बर्नआउट हे वाढत चालले आणि नेमकं हेच थांबवण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी हे बिल संसदेत मांडले. या बिलाचा मुख्य प्रस्ताव काय आहे आता ते समजावून घेऊ. कामाच्या वेळेनंतर कर्मचारी कोणत्याही ऑफिस कॉल, ईमेल किंवा मेसेजला उत्तर देणार की नाही हे तो कर्मचारी ठरवतील. म्हणजे ऑफिस अवर्स संपले की तुमचं एक वैयक्तिक आयुष्य सुरू होतं आणि त्यामध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी हा प्रस्ताव आहे. आता या अधिकाराची अंमलबजावणी करण्यासाठी एक एम्प्लॉई वेलफेअर अथॉरिटी हे प्राधिकरण नियम बनवणार आहे, त्यांच्या तक्रारी पाहणार आहे आणि कंपन्यांचे ते उत्तरदायित्व ठरवणार आहे. आता जर हे बिल पास झालं तर काय होईल? ऑफिस वेळेनंतर कॉल घेण्याची सक्ती संपेल, कर्मचाऱ्यांवरील मानसिक तणाव कमी होईल, WorkLifeBalance हे सुधारेल, बर्नआउट कमी होईल, कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी खरा वेळ मिळेल. पण यात एक ट्विस्ट आहे. हे ट्विस्ट असं आहे, हे आहे एक प्रायव्हेट मेंबर्स बिल. सहसा अशा बिलांना मंजुरी मिळणं कठीण असतं, पण अशी बिलं सरकारवर एक मोठा दबाव आणतात आणि याच दबावातून भविष्यातले काही मोठे निर्णय घडतात.
आता थोडंसं इतर देशांचा अनुभव काय आहे ते आपण बघू. फ्रान्सने दोन हजार सतरा मध्ये हा असा कायदा लागू केला. पन्नास किंवा पन्नास पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्या कंपन्यांना कामानंतरच्या संवादाबाबतचे स्पष्ट नियम बनवणे त्यांना बंधनकारक केले. बेल्जियममध्ये ही सुरुवातीला सरकारी क्षेत्रात आणि नंतर खाजगी कंपन्यांमध्ये हा हक्क लागू केला. मग आता प्रश्न असा, हे बिल या बिलाचं कायद्यात रूपांतर झाल्यावर भारतीय कामसंस्कृती कशी बदलेल? कंपन्या हे खरोखर मानतील का? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कर्मचारी शेवटी स्वतःचा वेळ परत मिळवतील का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? हा कायदा भारतात लागू व्हायला हवा का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर सांगा आणि स्टोरी डॉट मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Story Dot Marathi अशाच नवनवीन तुमच्या कामाची माहिती हे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. धन्यवाद.